नमस्कार मित्रांनो, prathamesh agro मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो ऑटो रन ब्लोअर. याच्यात आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर बघा मित्रांनो, इथं स्टार्ट बटन दिलेलं आहे, सेल्फ स्टार्ट म्हणतात. आणि इथं पेट्रोलची टाकी दिलेली आहे. याच्यात तुम्हाला साडेतीन लिटर पेट्रोल बसणार आहे. इथं एस टी पी दिलेला आहे. याच्यात नव्वद नंबरचं ऑइल टाकायचं आहे. तर दोरी स्टार्ट पण आहे. इथं चॉक दिलेला आहे, फिल्टर बी दिलेला आहे. याच्यात तुम्हाला वीस डब्ल्यू चाळीसचं ऑइल थोडं टाकायचं आहे. इंजिन ऑइल दिलेलं आहे. इथं पण तुम्हाला वीस डब्ल्यू चाळीसचं ऑइल टाकायचं आहे लेवल पर्यंत. इथं बघा, इथं एस टी पी चे कॉक दिलेला आहे. फवारणी तुम्ही करणार आहे त्याचं गिअर दिलेला आहे. बघा, इथं एक्सलेटर आहे दिलेला. बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, हा न्यूट्रल आहे. आता बघा, हा पहिला गिअर आहे, हा दुसरा गिअर आहे, हा रिव्हर्स आहे मित्रांनो. दोनशे तीस लिटरची टाकी दिलेली आहे. इथं चौदा नोझल दिलेला आहे. बघा मित्रांनो, मागं चार दिलेले आहे, पुढं दहा दिलेले आहे. तुम्हाला हा जर ब्लोअर घ्यायचा असेल तर prathamesh agroशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.